विश्वंभरराव माने यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सूरज चव्हाण यांनी केले विनम्र अभिवादन. कैलासवासी विश्वंभरराव माने हे ग्रामीण भागातील बुलंदतोफ होती. राजकारणात भल्या भल्यांना एका डावात सरस करीत होते. विश्वंभरराव माने हे साहेबांचा नाद कुणी करत नव्हता. ग्रामीण भागातील मुलींना उच्च शिक्षणासाठी लातूर येथे जावे लागत असे. त्यामुळे मुलींचे शिक्षण 10वी ते 12वीपर्यंतच थांबायचे. परंतु माने साहेबांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांशी चर्चा केली आणि 2च महिन्यात शिवनेरी महाविद्यालयाचं रोपटं लावलं आणि आज हे रोपटं मोठ्या वटवृक्षामध्ये दिसत आहे. या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये माने साहेबांचा भव्य मोठा पुतळा उभारण्यात आला असून या पुतळ्याकडे पाहून प्रत्येकजण प्रेरणा घ्यावी अशी व्यक्तिमत्व असलेले मानेसाहेब आज आपल्यात नाहीत. प्रत्येकजण साहेबांच्या पुतळ्याकडे पाहून उद्गारत असतो, साहेब आपण आज असायला पाहिजे होतं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेश अध्यक्ष या तालुक्याचे भूमिपुत्र सूरजदादा चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष अतुल पाटील, तालुका अध्यक्ष विठ्ठलराव पाटील, कार्याध्यक्ष अब्दुल अजीज मुल्ला, शहराध्यक्ष अनिल देवंगरे, सुचित लासुने, निलंगा येथील नगरसेवक हसन चाऊस, प्रताप माने, सुतेज माने, शिवनेरी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक यांच्या उपस्थितीमध्ये माने साहेबांच्या 86व्या जयंतीनिमित्त पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले.